श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करावे आणि गणपती बाप्पांचे जेही साहित्य असतं जसे की तांदूळ, कळस, गणपती बाप्पांची सुपारी, त्याचप्रमाणे तिथे गुलाल, तिथल्या सगळ्या वस्तू, जे फुलं जे आपण रोज काढत असतो, गणपती बाप्पांचे जे हार, या सर्वांचे काय करावे, तर याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गणपती बाप्पा आपल्या सर्वांचे आवडते बाप्पा. या गणपती बाप्पांना आपल्या घरी येऊन 2-3 दिवस होऊनही गेले. 3 दिवस कधी आणि कुठे गेले हे कळलं पण नाही. तर गणपती बाप्पांचे विसर्जनाची वेळसुद्धा लवकरच येईल. मग विसर्जन करताना अनेकांच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो, कुणाकडे 5 दिवसांचे गणपती असतात, तर कुणाकडे 10 दिवसांचे गणपती बाप्पा असतात. आमच्याकडे 10 दिवसांचे गणपती बाप्पा हे असतात. तर मग आपल्याला जेव्हा विसर्जन करताना ते कसे करावे, तर सर्वप्रथम जेव्हा आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करतो तेव्हा घरातील सर्व मंडळींनी गणपती बाप्पांची आधी आरती करावी. आरती केल्यानंतर गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करावी. जेवढे काही दिवसांचे गणपती बाप्पा आपण बसवले असतात त्या दिवसांचे नाव घ्यायचे. जसे की 10 दिवस गणपती बाप्पा तुम्ही आमच्या घरी राहिले, तुमचे कृपा आशीर्वाद आमच्यावर ठेवले, असेच आयुष्यभर तुमचा आशीर्वाद आमच्याकडे असो. ज्याप्रमाणे यावर्षी तुम्ही आमच्या घरी आले त्याचप्रमाणे दरवर्षी असेच आमच्या घरी या. तर आज तुमच्या विसर्जनाचा दिवस आहे, तर आम्ही तुमचे आज विसर्जन करणार आहोत असं त्यांना सांगावे आणि मग हात जोडून प्रार्थना करावी. सर्वप्रथम कळस हलवावा, नंतर सुपारीचे जे गणपती बाप्पा बसलेले असतात त्यांना हलवावे, त्यानंतर आपले जे मातीचे गणपती बाप्पा असतात त्यांनासुद्धा थोडेसे हलवावे आणि अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने त्यांचे विसर्जन आपल्याला करायचे असते. आणि मग राहिला प्रश्न तर सामग्रीचा. जे कळसाखाली तांदूळ असतात, गणपती बाप्पांना विराजमान केल्यानंतर जे तांदूळ आपण ठेवले असतात ते तांदूळ असतात, ते तांदळाचे काय करावे, तर जे तांदूळ असतात ते थोडे तांदूळ गणपती बाप्पांसोबत विसर्जन करायला न्यावे आणि बाकीचे जे उरलेले तांदूळ असतात ते सगळे घेऊन आपल्या धान्यामध्ये टाकावे. असे केल्यास आपल्या धान्यामध्ये जेही काही दोष असतात ते धान्याचे दोष निघून जातात. त्यानंतर कळसाचे जे नारळ असते ते एका बाजूला काढून घ्यावे आणि जे कळसाचे जे पानं असतात ते निर्माल्यामध्ये एका ठिकाणी आपल्या कॅरीबॅगमध्ये आपण जे गोळा केलेले असतात त्यामध्ये ते टाकावे. त्यानंतर कळसाचे जे पाणी असते ते पाणी पूर्ण घरामध्ये शिंपडावे. अनेक लोक त्या लोट्याला ती लाटी बांधतात किंवा ज्या नारळाला असतात त्याला लाटी बांधतात. तर ती लाटी घरातल्या कर्त्या पुरुषाने आपल्या हातामध्ये बांधून घ्यावी. बाकी सुपारीचे गणपती, त्यानंतर ते पानं, त्यानंतर जे निर्मल्याचे जे रोजचे फुलं असतात, जे हार असतात, जे आपण केलेले असतात, एका कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित गोळा करावे आणि एका बाजूला ठेवून द्यावे. गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यासाठी आपण एखाद्या घाटावर जात असतो किंवा नदीवर जात असतो. आमच्याकडे विसर्जनासाठी छोटे छोटे घाट बनवलेले असतात, म्हणून आम्ही गणपती बाप्पांना तिथेच घेऊन जातो. गणपती बाप्पांना आपण जेव्हा विसर्जनाला नेतो तेव्हा आवर्जून गणपती बाप्पांसाठी 5 करंज्या कराव्या किंवा 5 मोदक करावे जे गुळाचे बनवलेले असतात. गणपती बाप्पांसाठी सोबत खाऊ म्हणून त्यांच्यासोबतच द्यावा. त्यानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करताना आपण जेव्हा त्यांना तिथे नेत असतो तेव्हा सोबत जे कळसाचे नारळ असते तेही तिथे घेऊन जावे. आणि ज्या ठिकाणी आपण विसर्जन करतो तिथे पुन्हा एकदा गणपती बाप्पांची आरती करावी. मान सन्मानपूर्वक गणपती बाप्पांना उचलून त्या पाण्यामध्ये हळूहळूच त्यांचे विसर्जन करावे. धरून कसेही त्यांना फेकून देऊ नये. आणि त्यासोबतच जे मोदक आपण केलेले असतात ते एका लाल कापडामध्ये गुंडाळून ते सुद्धा त्यांच्यासोबत त्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. आणि तिथे जे नारळ आणलेले असते ते नारळ फोडावे. त्या नारळाचा प्रसाद सर्वांना तिथे वाटावा. अशा प्रकारे गणपती बाप्पांचे विसर्जन आपण करत असतो. आता राहिला प्रश्न, अनेकांच्या घरी 10 दिवस अखंड दिवा लावण्यात येतो. माझ्याकडे सुद्धा गणपती बाप्पांचा 10 दिवस अखंड दिवा हा लावलेला असतो. तर मग त्या दिव्याचे काय करावे? तर 10 दिवस झाले तरी ते दिवा आपल्या घरामध्ये अखंड चालत असतो. तर तो दिवा उचलून सरळ आपल्या देवघरामध्ये ठेवावा आणि जोपर्यंत तो दिवा तेवत आहे तोपर्यंत दिवा चालूच ठेवावा. उगीचच फुंकर मारून किंवा हाताने त्या दिव्याला विझवू नये, तो दिवा तसाच चालू ठेवावा. अशा प्रकारे गणपती बाप्पांचे साध्या आणि सोप्या पद्धतीने विसर्जन कसे करावे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.